नमस्कार, मी राजेंद्र तिडके, झुंजार नेता लाईव्ह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पाहूयात बातम्या एक्सप्रेस. महाविकास आघाडीचा एकवीस सतरा दहाचा फॉर्म्युला जाहीर. शिवसेना उबाठा गट एकवीस जागा, काँग्रेस सतरा, तर शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला दहा जागा. एच सी म्हणाले, मद्य धोरण प्रकरणी केजरीवालांची अटक योग्य, ईडीने कायद्याचे पालन केले, हवाला ऑपरेटर आणि आप उमेदवारांचे जबाब आहेत. जागा वाटपात राज्यातील काँग्रेस नेत्यांची वर्षा गायकवाडांकडून दिल्लीत तक्रार, के सी वेणुगोपाल यांना फोन केल्याची माहिती. ठाकरे आणि पवारांनी स्वतःच्या पक्षात बदल करावेत, अन्यथा वाताहत झाल्याशिवाय राहणार नाही, प्रकाश आंबेडकर यांची खोचक टीका. भगवा आतंकवाद म्हणणाऱ्या सुशील कुमार यांनाही हिंदू नववर्षाच्या शुभेच्छा. सोलापूरचे उमेदवार राम सातपुते यांचा प्रणितीसह शिंदेंवर निशाणा. काँग्रेसचे महाराष्ट्रातील नेतृत्व दुबळे, बीजेपी खासदार अशोक चव्हाण यांचा सांगली आणि भिवंडी लोकसभा मतदारसंघावरून काँग्रेसला टोला. भाजप म्हणजे भेकड जनता पक्ष, बाहेरील व्यक्तीने खरी शिवसेना ठरवावी हा कहरच, उद्धव ठाकरे यांचा पीएम नरेंद्र मोदींवर हल्लाबोल. राज ठाकरे वाघ माणूस, दिल्लीपुढे झुकणार नाहीत, सत्ताधाऱ्यांकडून पिंजऱ्यात अडकवण्याचे प्रयत्न सुरू, विजय वडेट्टीवार यांची टीका. आणि स्कायमेटचा अंदाज, यंदा मान्सून सामान्य, सुरुवातीला अल निनोचा परिणाम दिसू शकतो, दुसऱ्या टप्प्यात मात्र भरपाई होईल. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. जिल्हाधिकारी कार्यालय बीड येथे जिल्हाधिकारी कार्यालय बीड व बीड जिल्हा पोलीस दलाच्या वतीने काल रमजान ईद व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या पार्श्वभूमीवर काल आयोजित करण्यात आलेल्या शांतता कमिटीच्या बैठकीस बीड जिल्ह्यातील सर्व जाती धर्मातील प्रतिष्ठित नागरिक, जिल्ह्यातील व शहरातील शांतता कमिटीचे सदस्य, सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी, पोलीस स्टेशन बीड शहर, बीड ग्रामीण, शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी उपस्थित होते. सदर शांतता कमिटीच्या बैठकीत जिल्हाधिकारी बीड व पोलीस अधीक्षक बीड यांनी जनतेस रमजान ईद व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव हे शांततेत साजरे करावेत, तसेच जातीय सलोखा व कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्याचे व समाजकंटकांकडून काही उपद्रवी कारवाया होण्याचे संकेत निदर्शनास आल्यास याबाबत जागरूक राहून पोलिसांना तात्काळ माहिती देण्याबाबत जनतेस आवाहन केले आहे. बीड लोकसभा मतदारसंघातील महायुतीच्या अधिकृत उमेदवार पंकजाताई मुंडे ह्या सध्या जिल्ह्यात ठिकठिकाणी प्रचार दौऱ्यावर असून ग्रामस्थांशी त्या संवाद साधत आहेत. गुढीपाडवा सण कष्टकरी जनतेसोबत साजरा करावा अशी त्यांची मनोमन इच्छा होती. त्यासाठीच त्यांनी आज शिरूर कासार तालुक्यातील धनगरवाडी येथील ऊसतोड मजुरांसोबत आजचा गुढीपाडवा सण साजरा केला. धनगरवाडी गावात आगमन होताच पंकजाताईंचं ग्रामस्थांनी वाजत गाजत जंगी स्वागत केलं. माहेरी आलेल्या लेकीचं जसं स्वागत होतं अगदी त्याच प्रकारे महिलांकडून त्यांचं औक्षण करून स्वागत करण्यात आलं. यावेळी बोलताना पंकजाताई म्हणाल्या की ज्या गावात कष्टकरी लोक राहतात, जे नव्वद ते पंच्याण्णव टक्के मतदान करतात, अशा लोकांसोबत सण साजरा करावा हे मी ठरवले होते. तर ग्रामस्थांनी माझं जोरदार स्वागत केलं, त्यांच्या समवेत भोजनही केलं, त्यांच्याशी संवादही साधला. आजच्या गुढीपाडव्याच्या दिवशी मी एकच संकल्प केला आहे, तो म्हणजे बीड जिल्ह्याच्या अति उज्ज्वल भविष्याचा इतिहास होईल, असेही त्या यावेळी म्हणाल्या. दरम्यान पंकजाताई यांनी शिरूर कासार तालुक्यातील विविध गावांना भेटी दिल्या. परळी शहरातील इंदिरानगर भागात राहणाऱ्या एका वीस वर्षीय शिक्षण घेत असलेल्या मागासवर्गीय तरुणीची शुभम शिवाजी मुजमुले राहणार उकळी, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी या तरुणासोबत इंस्टाग्रामवर ओळख झाली आणि त्यानंतर परळी शहरातील जिजामाता उद्यान या ठिकाणी वीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता भेटून शहरापासून बारा किलोमीटर अंतरावरील वसंतनगर तांडा शिवारात नेऊन लग्नाचे आमिष दाखवून नेहमी म्हणजेच एक एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंत सतत बलात्कार केले. याबाबत स्वतः पीडित मुलीने परळी ग्रामीण ठाण्यात दिलेल्या तक्रारीवरून शुभम शिवाजी मुजमुले या आरोपीविरुद्ध गुन्हा रजिस्टर नंबर त्र्याण्णव दोन हजार चोवीस कलम तीनशे शहात्तर तीनशे शहात्तर दोन एन भादवीनुसार गुन्हा दाखल झाला असून पुढील तपास महिला पोलीस उपनिरीक्षक प्रतिभा शेटे, पिंक पथक अंबाजोगाई ह्या करीत आहेत. परभणी लोकसभा मतदारसंघातील एक्केचाळीस पैकी सात उमेदवारांनी सोमवार दिनांक आठ एप्रिल रोजी उमेदवारी अर्ज मागे घेतल्याने निवडणुकीच्या रिंगणात आता चौतीस उमेदवार उरले आहेत. उमेदवारी अर्ज माघारीच्या अंतिम मुदतीत म्हणजेच सोमवारी दुपारी तीन वाजेपर्यंत एक्केचाळीस उमेदवारांपैकी बाबासाहेब भुजंगराव उगले, हरिभाऊ चांदोजी शेळके, कौसडीकर निहाल अहमद, अर्चना दिनकर गायकवाड, विठ्ठल भुजंगराव तळेकर, जय जयश्री उद्धव जाधव व ॲडव्होकेट यशवंत रामभाऊ कसबे या सात उमेदवारांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतला. त्यामुळे आता निवडणुकीच्या रिंगणात एकूण चौतीस उमेदवार शिल्लक राहिलेले आहेत. झुंजार नेता लाईव्हसाठी सुरेश नायकवाडे, परभणी. बीडकरांची आवड व त्यांच्या गरजा आणि आग्रहाची मागणी लक्षात घेऊन बीडमध्ये पद्मावती टेक्स्टाईल मार्केट या होलसेल वस्त्र दालनाचा गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर आज मंगळवार दिनांक नऊ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी बीड शहरातील जिजामाता चौक, पॅराडाईज हॉस्पिटल व जानवळे हॉस्पिटलच्या पुढे पद्मावती टेक्स्टाईल मार्केट या या होलसेल वस्त्र दालनाचा शुभारंभ थाटामाटात संपन्न झाला. पद्मावती टेक्स्टाईल मार्केट या दालनामध्ये सर्व प्रकारच्या पैठणी, बनारसी शालू, Kanchipuram, designer sari, ghagra, cotton printed silk, fancy synthetic, सहावार व नऊवारी साड्या, ड्रेस मटेरियल व सर्व प्रकारची होजियरी रेडी स्टॉक असणार आहे. या प्रसंगी दुकानाचे मालक समदरिया काय म्हणाले ते पाहूयात.
नमस्कार, मी मुदित समदरिया. प्रिय व्यापारी मित्रांनो, आपल्या ग्राहकांच्या आवड, त्याच गरजा आणि आग्रहाची मागणी लक्षात घेऊन आम्ही आमचे नवीन भव्य होलसेल दालन फक्त व्यापारी आणि घरगुती विक्रेत्यासाठी आपल्या बीड शहरात प्रथमच सुरू करत आहोत. त्याचं नाव पद्मावती टेक्स्टाईल मार्केट म्हणून आहे. या की पहिले आपल्या दोन शाखा आहेत, शीतल होलसेल साडी डेपो आणि मरुधर साडीज. त्याच्यामध्ये ग्राहकांची उत्कृष्ट प्रतिसाद हे असते. ह्याच प्रतिसादाचा आणखीन आम्हाला उपयुक्त तुमच्याकडून भेटेल, त्यात मोठमोठ्या भरभराटीने आशीर्वाद भेटून तुम्ही आम्हाला द्यावे. पुढच्या वेळेस हे जे नवीन दालन आम्ही तुमच्यासाठी केलं आहे, ह्याच्यामध्ये तुम्हाला आम्ही पूर्ण सुरतचे, बनारस, मऊ, बँगलोर यांचे प्रति मोठे डेपो आपण आणलेले आहेत, फारशे मोठ्या ब्रँडचे. त्याचा आपण येऊन व्यापाऱ्यांनी, घरगुती विक्रेत्यांनी त्याचा मोबदला घ्यावा.
यंदाचा कडक उन्हाळा, त्यातच शेतीतील कामे उरकल्यामुळे मोलमजुरीच्या कामाचा वणवा जाणवत असतानाच दुष्काळी परिस्थितीत लिंबागणेश परिसरात चिंच फोडण्याच्या कामामुळे अनेकांच्या हाताला कामे मिळाली आहेत. या कामामुळे शेकडो कुटुंबियांचा रोजीरोटीचा प्रश्न काही अंशी का असेना मार्गी लागला असून बेरोजगारीवर मात केल्याचे दिसून येत आहे. लिंबागणेश येथे चिंचेचे स्थानिक व्यापारी असून गुरुवारी बाजार दिवशी बाहेरूनही काही व्यापारी येऊन येथे व्यवसाय करतात. थेट झाडावरून चिंच आणून ती मजुरांकडून फोडून घेऊन फोडलेली चिंच अहमदनगर, बार्शी, जामखेड येथील बाजारपेठेत पाठवण्यात येते. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा झुंजार नेता लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.